मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी पावसाचा अंदाज दररोजच्या दररोज आपण टाकत असतो. आजच्या मितीला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज काय आहे हे आपण डेली टाकणार आहोत. महाराष्ट्रात वीस एकवीस बावीस तातडीची सूचना आली आहे. पूर्ण महाराष्ट्रात रात्रभर पाऊस झोडपणार. एकवीस बावीस तेवीस या पार तीन दिवशी पावसात येणार. महाराष्ट्रात कोणत्या तालुक्यात कोणत्या गावात पाऊस येणार याच्याविषयी सविस्तर चर्चा आणि पाऊस होण्याची महत्त्वाची कारणे, कोणत्या परिसरात हा पाऊस येणार आहे, तर येत्या तीन तासात आज शंभर टक्के पाऊस येणार आणि कोणत्या गावांमध्ये पाऊस येणार आहे, रात्रीची पावसाचे ढग येणार आहेत. महाराष्ट्रातील पावसाचा अचूक अंदाज आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवीन असाल, पावसाचे डेली अंदाज बघण्यासाठी किसान आपल्या शेतकरी राजा Kisan Raja चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. एकोणावीस वीस एकवीस बावीस अचानक वातावरणात मोठा बदल होणार. बदल होऊन महाराष्ट्रात का मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. मग काय कारणे आहे का, कसे कोणत्या कारणामुळे पाऊस येणार, कोणत्या एकोणावीस एप्रिलला पाऊस आला का, तर महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. याचा परिणाम उद्या परवाकडे सुद्धा बघायला वातावरणात झालेले बाष्पीभवनामुळे होणारी उष्णता वाढ याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या वातावरणामध्ये जो कमी दाबाचा पट्टा आणि बंगालच्या उपसागरावरील वारे हे दोन ते तीन महत्त्वाचे घटक महत्त्वाचे आहे, यांच्यामुळे पाऊस येऊ शकतो. आजच्या मितीला जर बघितलं तर महाराष्ट्रात काही ठिकाणी ठराविक ठिकाणी पावसाला सुरुवात होत आहे. आज रात्रीपासून हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस येणार, कोणत्या ठिकाणी पाऊस येणार, किती पावसाची शक्यता आहे याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. तर महाराष्ट्रामध्ये बघा, जे काही मराठवाडा विदर्भ आहे या ठिकाणी वातावरणामध्ये हवेचा दाब मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या हवेचा दाब वाढल्यामुळे काय होत आहे तर बाजारभाव जे काही आपल्या जे काही शेतकऱ्यांचे जे काही पिकं आहे याचा परिणाम होऊ शकतो. कारण का बघा, येत्या काही दिवसामध्ये हवेचा मोठ्या प्रमाणात प्रेशर असणार आहे, त्याच्यामुळे पिके पडू शकतात आणि जी काही शेड असतील, गाय गोठ्या असतील यांच्यासुद्धा नुकसान होऊ शकते, झाडे पडू शकतात. याचा परिणाम असा होणार आहे की वादळी वाऱ्यासह येत्या काही दिवसामध्ये तापमान वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं याविषयीचं कमेंट करून कळवा. आपल्या परिसरात पाऊस झाला आहे का, कोणत्या भागात पाऊस झाला, महाराष्ट्रात आज पाऊस हो कुठे कुठे झालेला आहे, कोणत्या प्रकार ठिकाणी कोणती परिस्थिती आहे. मराठवाडा विदर्भात मुसळधार पाऊस होणार. मग मराठवाडा विदर्भात कोणते कोणते जिल्हे येतात, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, उस्मानाबाद असेल, बीड असतील, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. सध्या शेतकऱ्यांनी काळजी अशी घ्यायची आहे, आपली जी काही पिके बाहेर असतील ती पिके सुरक्षित ठिकाणी हलवायची आहे. कारण का बघा, प पिकांमुळे आपल्या शेत शेतीचं नुकसान होऊ शकतं. पाठीमागं पण हवामान विभागाने किंवा स्कायमेटने असा अंदाज दिला होता की एप्रिलमध्ये शेवटच्या दोन आठवड्यात तुफान पाऊस येणार आहे. याला अवकाळी पाऊस म्हणतो किंवा पूर्व मान्सूनी पाऊस होतो. आता हा पाऊस होण्याचं महत्त्वाचं कारण जे असतं ते कारण असतं बघा की वातावरणामध्ये जो काही कमी दाबाचा पट्टा होत असतो, या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वातावरणातील मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होऊन वाऱ्यांच्या वेगामुळे हा पाऊस होत असतो. मग हा पाऊस जर बघितला तर जे काय अंदमान निकोबार असेल किंवा अरबी समुद्रातील जे काही वारे आहे हे वारे वाहत आहेत आणि दुसरं पश्चिम बंगाल किंवा जे पंजाब बंगालचा उपसागर आहे यांच्यातून जे वारे येत आहे या वाऱ्यांमुळे हा पाऊस होत आहे. आपण जर आराखडा बघितला, मॅप जर बघितला तर कोणत्या ठिकाणाहून वारे येत आहे हे आपल्या लक्षात येईल. या वाऱ्यांना आपण पूर्व मोसमी वारे किंवा हे वारे चक्रीवादळसुद्धा तयार करू शकतात. इतके भयानक हे वारे असतात. कारण का बघा, या वाऱ्याची दिशा फिक्स नसते. तीन ते चार प्रकारचे वारे एकत्र येत असतात. आणि याला आपण मान्सून मॅप जर बघितला तर अशा पद्धतीने हा वाऱ्याची दिशा आहे. पश्चिम बंगाल असेल, काही ठिकाणी पूर्वीकडून वारे येत आहे, त्यानंतर पश्चिमेकडून वारे येणार आहे. मग या वाऱ्यांमुळं महाराष्ट्रात पाऊस होणार आहे अशी आपल्या सर्व हवामान तज्ज्ञांची अपेक्षा आहे किंवा अंदाज आहे. आपणास याविषयीचं मत काय वाटतं? बाजार हवामानातील लेटेस्ट अपडेट आपल्याविषयी घेऊन आलो आहे. सर्वात आधी या बघण्यासाठी किस आपल्या Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.